आहे की मागील वर्षी ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो होतो त्यावेळी विठ्ठल महाराजांनी गडाचा ध्वज माझ्या हातामध्ये देऊन मला गडाचा सेवेकरी म्हणून मान दिला होता आणि त्यावेळी त्यांनी मला सेवेकरी म्हणून जो मान दिला आज या कार्यक्रमामध्ये पुष्पवृष्टी करण्याकरता मी उपमुख्यमंत्री म्हणून आलेलो नाही या गडाचा सेवेकरी म्हणून आलेलो आहे आणि या गडावर येत असताना मला नेहमी दुसरं समाधान असत की या गडाने नेहमीच आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांना आशीर्वाद दिला आहे आणि त्यामुळे इथे आल्यानंतर त्यांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच या गडावर एक सेवेकरी म्हणून मी आलो आणि मागच्या पुण्यतिथीला जो शब्द दिला होता की या आप पुण्यतिथीपर्यंत आपण पंचवीस कोटीची कामं सुरू करू मला आनंद आहे की ती कामं आज आपण सुरू केलेली आहेत आणि ही कामं तर संपवूच पण आपला आराखडा मोठा आहे त्यामुळे महाराज मी आपल्याला शब्द देतो पुन्हा एकदा नवीन बजेट येईल त्यावेळी अजून पंचवीस कोटी रुपये या गडाकरता त्या ठिकाणी देऊन हळूहळू आपला सगळा आराखडा निश्चितपणे पूर्ण करण्यात येईल आज खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बहुउद्देशीय सभागृह असेल भक्तनिवास असेल स्वागत कमान असेल प्रसादालय असेल कीर्तन मंडप असेल अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात दरवर्षी बामन भाऊंवर प्रेम करणारे त्यांचा आशीर्वाद घ्यायला अठरा पगड जातीचे लोक गरीबातला गरीब, गरीब माणूस या ठिकाणी अत्यंत श्रद्धेनं येतो आणि त्याला काय मिळणार आहे याची कुठली अपेक्षा नसते सोय झाली तर ठीक नाही झाली तर ठीक मला बामन भाऊंचा आशीर्वाद मिळाला पाहिजे अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आपण सगळे येत असता आणि म्हणून कुठेतरी आपली योग्य सोय झाली पाहिजे ही जी महंत विठ्ठल महाराजांची तळमळ आहे ती तळमळ पूर्ण करण्याकरता आम्ही मंचावर बसलेले सगळे लोक हे कटिबद्ध आहोत आणि ही तळमळ निश्चितपणे आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही खरं म्हणजे वामन भक्त हे मानाचा नारळ स्वीकारतात आणि ज्या गावात नारळ जातो तिथे नारळी सप्ताह देखील होतो नारळ हा कल्पवृक्ष आहे आपण त्याला श्रीफळ म्हणतो आणि हे जे श्रीफळ आहे हे खऱ्या अर्थानं सर्व भक्तांपर्यंत पोचलं पाहिजे ते सेवेच्या रूपाने पोचलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या महंत विठ्ठल महाराजांनी सांगितलं की शेवटी वारकरी संप्रदायाची सुरुवात ही गहिनीनाथांनी केली गहिनीनाथ असतील निवृत्तीनाथ असतील आणि मग ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांपर्यंत एक मोठी मांदियाळी संतांची आहे की ज्यांनी या देशामध्ये भक्ती संप्रदायाच्या माध्यमातन जनसामान्यांना जगण्याचा मंत्र दिला आणि जातीभेदाच्या पलीकडे आपण सगळे मानव आहोत आणि आपण सगळे भक्तिरसामध्ये लीन होऊन जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं जगलो अध्यात्मानं जगलो तर कितीही संकट आली तरी त्या संकटाचा सामना करण्याची आध्यात्मिक ताकद आपल्याला मिळते हे आम्हाला आमच्या वारकरी संप्रदायाने सांगितलं आणि त्याच वारकरी संप्रदायाचे पाईक आमचे वामन महाराज असतील किंवा या ठिकाणी गैनीनाथगड असेल आमचा भगवानगड असेल मच्छिंद्रगड असेल नारायणगड असेल एक मोठी परंपरा या ठिकाणी आहे आणि या सगळ्या परंपरेच्या माध्यमातून निश्चितपणे एक सश्रद्ध समाज एक समाज जो करता जगतो आहे असा समाज तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने या ठिकाणी असतो आणि म्हणूनच वारीचं महत्व मोठं आहे विठ्ठल महाराज नेहमी म्हणतात आमचा वारीचा मार्ग चांगला झाला पाहिजे आम्ही वारीला जातो पण मार्गच नाही आहे आणि म्हणून आपण वारीचा मार्ग चांगला झाला पाहिजे याकरता त्या ठिकाणी आराखडा तयार करायला सुरुवात केली आहे येत्या काही वर्षामध्ये आपल्याला तेही पाहायला मिळेल कि गैनीनाथ गडावरनं वारी निघेल तर थेट पंढरपूरला पोहोचेल कुठलाही अडथळा त्याच्यामध्ये येणार नाही अशा प्रकारचा मार्ग आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि महाराजांची एक अजून इच्छा होती की पंढरीला गहिनीनाथ गडाची जागा देखील असली पाहिजे आपली वारी जाते पण वारी तिथे पोचल्यानंतर स्थान कुठलं हा प्रश्न तयार होतो आणि म्हणून आम्ही खूप प्रयत्न केला आणि आता जागा मिळाली जागा विठ्ठल महाराज म्हणाले एवढी मोठी जागा घ्यायची आहे जागा तर मिळाली तयारी झाले पण आता याच्याकरता आपल्याला निधी कुठनं मिळेल पैसा कुठनं येईल मी त्यांना म्हटलं ज्यांच्याकडे इतकी भक्तांची श्रीमंती आहे आमच्या सारखे सगळे सेवेकरी आहेत त्यांनी चिंता करायचं कारण नाही विठ्ठल महाराज मी आपल्याला सांगतो या सगळ्यांच्या भरोशावर सांगतो आपल्या मनामध्ये पंढरपूरची जी जागा ज्याचा करार तुम्ही केलाय निश्चितपणे ती जागा ही आपल्या गैनीनाथ गडाला मिळेल आणि पुढच्या काळामध्ये आपली पालखी आपली वारी त्या ठिकाणी जाईल त्यावेळे पंढरीला गैनीनाथ गडाच्या स्वतःच्या जागेवरच आमच्या वारीला त्या ठिकाणी स्थान मिळेल हे देखील निश्चितपणे वामन महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे गैनीनाथ महाराजांचा आशीर्वाद हा आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून मला असं वाटत की आज या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे ऊर्जा घेण्याकरता येतो पुष्पवृष्टी करतो प्रसाद घेतो एक ऊर्जा घेतो आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रम अमंगळ ऐका जी तुम्हे भक्त भागवत कराल ते हित सत्य करा कोणीही जीवाचा न घडावा मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे मला असं वाटतं हा जो मंत्र आपल्याला या वारकरी संप्रदायाने दिलेला आहे तो मंत्र आपण जपूया सगळे एकत्रित राहूया सगळे एकदिलाने राहूया सगळे विठ्ठल नामाचा हरिनामाचा जप करूया सगळे वामन भाऊंचा आशीर्वाद या ठिकाणून घेऊन जाऊया आणि जगण्याची एक नवीन उर्मी आणि एक नवीन आशीर्वाद या ठिकाणून आपल्याला मिळेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आता महाराज तुम्ही दरवर्षी बोलवता पण तुम्ही बोलवलो नाही तरी आम्ही या ठिकाणी येणारच हे आम्ही ठरवलेलं आहे या वर्षी तर लवकर आहे कारण उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव येणार आहेत पण पुढच्या वर्षी प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही हे देखील या निमित्ताने सांगतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी नमन करतो